सांगली जिल्ह्यामध्ये खुनाची मालिका काही केल्या संपता संपेना झाली आहे. मिरज MIDCत खून झाल्याच्या घटनेनंतर सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. याबाबतची मिळालेली प्राथमिक माहिती अशी की मिरज कुपवाड रस्त्यालगत असणाऱ्या शिवशक्ती नगर परिसरामध्ये एकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आलेला आहे. यामध्ये श्रवणेशनाथ महावीर चौगुले, वयवर्ष 29, राहणार भोसे, तालुका मिरज असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना रविवारी रात्री 12च्या सुमारास घडलेली असून खून करून मारेकरी फरार झालेले आहेत. खुनाचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. मयत श्रवणेशनाथ याचा मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. मदत कार्यासाठी आयुष हेल्पलाईनची टीम चे प्रमुख अविनाश पवार, चिंतामणी पवार, अभिषेक आंबे हे होते. याबाबत अधिक तपास कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर व त्यांची टीम करीत आहे.